कोरेगाव पार्क परिसरातील मोक्याची 40 एकर जागा पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीने खरेदी करून घेतल्यानंतर खरं तर जे मूळ मालक आहे त्यांच्याकडून आंदोलन सुरू आहे. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल करावा, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी हे सगळं आंदोलन सुरू आहे. माझ्यासोबत आंदोलक आहेत. ताई, काय मागणी नेमकी आंदोलन करताय?
ची सध्या मागणी, आमची जागा आम्हाला परत मिळावी, सरकारने आम्हाला आमची जागा द्यावी. कारण जर सरकार विकू शकतं तर ती जागा आम्हाला मिळू शकते. एक तर तेजस शितवाने आमच्याशी फ्रॉड केलेला आहे मोठा, आणि घेणाऱ्याला माहिती होती, ज्याने खरेदी केली त्याला माहिती होतं की हा व्यवहार चुकीचा आहे, मग त्याने खरेदी कशी केली? म्हणजे हे सगळं साटालोटा झालेलं आहे आणि याच्यात वतनदारांना बाजूला ठेवलेले.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या विरोधात मोठी घोषणाबाजी केली जाते आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी या आंदोलकांकडून केली जाते.
शीतल तेजवानी, शीतल तेजवानी.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा द्यावा मागणी करतात.
100% जर या प्रकरणाची पूर्णपणे पारदर्शकपणे चौकशी व्हायला पाहिजे असेल तर अजित पवारांचा राजीनामा हा झालाच पाहिजे. त्यांचाच मुलगा आणि त्यांच्या मेवण्याचा मुलगा यामध्ये सामील आहे.
पार्थ पवारांवर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करतात.
100% पार्थ पवारवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे ही आमची मागणी आहे.
नक्की नक्की काय तुम्ही आंदोलन करताय, काय काय मागणी आहेत तुमच्या या आंदोलनात?
पार्थ पवार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आमची जागा आम्हाला भेटायला पाहिजे. जागा आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. पार्थ पवार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. महसूल अधिकारी त्याचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी जे गायकवाड कुटुंबीय आहेत किंवा गायकवाड भावकी आहेत या ठिकाणी आक्रमक झालेले आहे आणि काहीही झालं तरी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा द्यावा आणि पार्थ पवारांवर हा सगळा गुन्हा दाखल करावा अशी मागणी या सर्व आंदोलकांकडून केली जाते. आणि जो ताडीगुत्ता चौक आहे या चौकात आता हे सगळे आंदोलन ठिय्या आंदोलन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि जोरदार घोषणाबाजी देखील या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन विशालसह अजिंक्य धायगुडे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.